मोदीचं भाषण ऐकलं नाही का भाषणाने होत नाही हो साहेब भाषण सांगा ना आक्रमण करायला तिथं आता शकत नाही काही तुम्ही काहीच करू शकत नाही तुम्ही तुम्ही पैसे का सगळे निघते मंत्रीवरती हॅलो मंत्री मोदी बोलतो ना जाधव साहेब हा बोलतो जाधव साहेब मी म्हणलं आता हमला झाला बोलतो आपण ते सांगा मी पाटील बोलतो रमेश पाटील कुठून संभाजीनगर हा बोला म्हणलं हमला झाला मग आता हमला कधी करणार आपण पाकिस्तानवर होईल होईल ना आता तुम्ही कालचं मोदीचं भाषण ऐकलं नाही का भाषणाने होत नाही हो साहेब भाषण होत नाही सांग सांगा ना आक्रमण करायला तिथं आता नाही तर एखादं सामान्य माणसं आमचं आम्हाला देऊन टाका म्हणा आठ दिवस देश हातामध्ये फक्त मंत्रीपद त्यांना तुम्ही पैसे तुम्ही करू शकत नाही काही तुम्ही काहीच करू शकत नाही तुम्ही तुम्ही पैसे का सगळे निघते फक्त मंत्रीपद हा हॅलो आणखी दुसरं काय करणार तुम्ही का बरं हमला करत नाही करा ना मग तुम्ही सांगत ना निरोप दे माझा बर तुमचा बिलकुल द्या बिलकुल द्या आणि पाहिजे होईल होईल ना जरा हमला इतका सोपा विषय नाही सगळा विचार करून सगळी तयारी करून हे करायला अरे ऐका ना तुम्हाला जितका राग आहे तितका आम्हाला बी येतो आम्ही बी कट्टर शिवसेनेक आहे बाळासाहेबांची समजलं का शिवसेनिका मी शिवसेने भांडण आहे का कोणतं गल्लीच अरे त्या पाकिस्तान जवळ बी आण आहे उद्या जर त्यानं भारतावर टाकलं तर पुन्हा इकडचे लोक मेले लोक काय म्हणतील अरे करायचं हे काम करा साहेब त्यांना मारून टाका आपण मरून जाऊ संपून जाऊ त्यांचा विषय आपला पण औरंगाबाद मध्ये काय करायला लागले तुम्ही जाणं एखादी बंदूक येऊन तिथं बंदूकचं ना मग बंदूक लायसन द्या ना मला तुमच्या जमना लायसन घ्यायचं पाहिजे अतिरेकी लायसन काढून आले की का मी ना अतिरेखी थोडी मी तुम्ही सांगा ना सगळं अतिरेकी द्या ना मग तुम्ही करा ना मग तुमच्या हातात सत्ता आहे ना होईल होईल हा ते मग मला कसं मुंबई तुम्ही बंदूक घेऊन जा